नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल स्वागत करतो तुमचं शेतीचा डॉक्टर युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण सोयाबीन पेरणी केल्यानंतर पंधरा दिवसांनी जे तणनाशक आपण वापरतो, म्हणजे पंधरा ते तीस दिवसाच्या कालावधीमध्ये ते काही आपण तणनाशक वापरतो, त्या तणनाशकासंदर्भात सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तणनाशक वापरताना बरेच शेतकरी काही चुका करतायत की व्यवस्थित डोस न वापरणे, पाण्याचं प्रमाण कमी वापरणे, त्यामुळे पिकावर बरेचसे विपरीत परिणाम होत आहेत आणि उत्पादन वाढीवर त्याचा परिणाम होतोय. आपण आपल्या प्लॉटमध्ये पेरणी केल्या केल्या डायक्लोसुलम जे की चौऱ्याऐंशी टक्के डब्ल्यू जी फॉर्ममध्ये तणनाशक येतं, पेरणी केल्या केल्या मारायचं, ते मारलं असल्यामुळे आपल्या प्लॉटमध्ये कसल्याही प्रकारचा तणाव शिरकाव झाला नाही. पण बरेच लोक जे आहेत की पेरणी केल्या केल्या तणनाशक वापरत नाहीत किंवा त्यांना मारणं त्यावेळी शक्य झालेलं नसतं. ते लोक सोयाबीन पेरणी झाल्यानंतर पंधरा सोळा दिवसाच्या नंतर तणनाशक वापरतात, त्यांना पण रिझल्ट चांगले मिळतात, पिकावर कोणताही त्यांना परिणाम होत नाही. पण बऱ्याच लोकांच्या चुका एक होत आहेत की पाण्याचं प्रमाण कमी वापरणं, चुकीचं औषध वापरणं, एकरी टाक्याचं प्रमाण कमी करणं, त्याच्यामुळे पिकावर जरा थोडीशी अडचण येते. ते कोणत्या कोणत्या गोष्टीची चुका शेतकरी करतात या संदर्भात पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर सगळ्यात सुरुवातीचं तणनाशक आहे शाकेत, जे की तुम्ही आदामा कंपनीचं ओळखता. हे आता भरपूर कंपन्याचे आले, जी एस पी कंपनी पण ते आणलेलं आहे. ॲक्च्युअलमध्ये शाकेत जे आहे त्याच्याकडनंच जी एस पी कंपनी घेते, आयरत नावानं त्यांचं तणनाशक येतं. मॅन्युफॅक्चरिंगचं बघायला गेलो, कारण आपल्या चुका काय व्हायल्यात, आपण फक्त औषधाचं नाव म्हणजे ब्रँडिंगचं नाव असतो, त्याचं टेक्निकल घटक पाहत नाहीत किंवा कोणती कंपनी तयार करते, त्याचं मॅन्युफॅक्चरिंग कोण करते, ह्या गोष्टी आपण पाहत नाहीत. त्या गोष्टी बॉक्सच्या पाठीमागे लिहिलेल्या असतात, सर्व सविस्तर माहिती दिलेली असते. तुम्ही स्क्रीनवर व्हिडिओ पाहू शकता. शाकेतची बॉटल आणि आयरतची बॉटल सेम दिसते, सेम पॅकिंग आहे, फक्त मॅन्युफॅक्चरिंगमध्ये थोडासा बदल आहे. फक्त जे काही मार्केटिंग करणारी कंपनी त्या नावामध्ये थोडासा बदल आहे. मॅन्युफॅक्चरिंग सेम आहे, युनिट सेम आहे, एम आर पी सेम आहे, सगळ्या गोष्टी सेम आहेत. त्याच्यामुळे आपल्याला एखाद्या ब्रँडिंगवर म्हणजे एखाद्या नावावर जास्त भर न देता आपल्याला त्याचं टेक्निकल घटक पाहून त्या कंपनीचे औषध वापरायचे असतात. तर शाखेतमध्ये टेक्निकल घटक प्रोपाक्युझॉफोप आणि एमेझाथायपर असं मिक्सिंगमध्ये कॉम्बिनेशन आहे. प्रोपाक्युझॉफोपचं प्रमाण दोन पॉईंट पाच टक्के आणि एमेझाथायपर जे आहे ते तीन पॉईंट पंच्याहत्तर टक्के असं टेक्निकल घटक त्याचा येतोय. आणि एम ई फॉर्म्युलेशनमध्ये हे तणनाशक आहे, एकरी आठशे मिलीचं प्रमाण या तणनाशकाचं आहे. म्हणजे आपण जर दहा टक्के एकरात करत असू तर ऐंशी मिली प्रति पंप याप्रमाणे वापरायचं असतं. पण जर दहा टक्क्याचं आपण म्हणायला गेलो तर शेतकरी काय करतात, एकरी पाच सहा टक्क्यामध्ये होते असं शेतकऱ्याचं म्हणणं असतं. मग तशा वेळेस शेतकरी काय करतात, पाच टक्के एकरला मारतात, दहा पंपाचं पॅकिंग दिलेलं असतं, एक एकराच्या औषधामध्ये दोन एकराचं तणनाशक फवारणी करतात. मग त्यावेळेस रिझल्ट बसत नाही, तण नाही मिळालं की कंपनीला परत तक्रार करण्याची वेळ येते किंवा दुकानदाराला किरकिर घालण्याची वेळ येते. मुळात औषधाचं प्रमाण जे असतं ते प्रति एकरच्या हिशोबानं असतं, प्रति पंपच्या हिशोबानं औषध नसतं. फक्त एक जेन्युइन आपल्याला माहिती मिळायला पाहिजे ह्या हिशोबानं आपण प्रतिपंप याप्रमाणे दुकानदार देत असतो किंवा कंपनी सांगत असते. पण प्रति एकर याप्रमाणे जर तुम्ही औषध वापरलं तर काही तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. एकरी शंभर ते दीडशे लिटर पाणी, जेवढं तुम्ही जास्त पाणी वापरता तेवढं पिकावर कुठला इफेक्ट करणार नाही, रिझल्ट चांगले मिळून जातील. आणि यामध्ये गवत गवतवर्गीय आणि जे काही गोल पानाचे तण आहेत सगळ्या प्रकारचे तण त्याच्यामध्ये जातात. फक्त थोडंसं जे काही काटेकरून म्हणतो आपण ते काटेकरून नॉर्मल प्रमाणामध्ये राहतं, बाकी सर्व तणावर याचा रिझल्ट चांगला आहे. ओव्हरडोस जर न वापरल्यास पिकावर कुठलाही इफेक्ट हे करत नाही. तर शाखेत किंवा आयरत हे जे काय तणनाशक आहे तुम्ही तूर, सोयाबीन, भुईमुंग, उडीद आणि गवार जे काही क्लस्टर बीन्स आपण म्हणतो, जे भाजीपाल्यामध्ये आपण गवार वापरतो बघा, त्याच्यावर पण हे त्या पिकामध्ये पण हे चालतं. तर दुसरं जे तणनाशक आहे ते आमोरा. आमोरा म्हणजे तुम्ही क्रिस्टल कंपनीचं ओळखता, त्याच्यामध्ये मेसाफेन बारा टक्के, क्विझॉल्फॉप इथाईल तीन टक्के हे एक टेक्निकल घटक येतं आणि एस सी फॉर्म्युलेशनमध्ये असल्यामुळे याचे रिझल्ट चांगले मिळतात. रिझल्ट याचे चांगले आहेत. प्रति एकर सहाशे मिलीचा डोस आहे, सर्व प्रकारच्या तणावर हे चांगलं नियंत्रण करून देतं. आता ह्याचा एक प्रॉब्लेम मागच्या वर्षी असा झाला होता की कंपनी डोस टाकण्यामध्ये चुकली आणि शेतकरी बी जे जे प्रमाण आहे चाळीस मिली प्रति पंप याप्रमाणे वापरू लागले. दहा टाकऱ्या एकेरी जर केल्या तर त्याचे रिझल्ट पाहिजे असे मिळेना गेले. मग कंपनीनं काय केलं ह्या वर्षी साठ ते शंभर मिली, म्हणजे बरेच जण शंभर मिलीनं पण ते प्रमाण वापरत आहेत. शंभर मिली प्रति पंप घालून एकरी सहा ते सात टाक्यामध्ये त्याची फवारणी करायलेत. पण ॲक्च्युअल नियमानं डोस जो आहे त्याचा सहाशे मिली प्रति एकर शंभर ते दीडशे लिटर पाणी या हिशोबानं जर तुम्ही वापरलं तर त्याचे रिझल्ट सुंदर मिळून जातात आणि पिकावर कुठला विपरीत परिणाम होत नाही. जवळपास हे सर्व तणावर काम करतं, ह्याच्यात पण काटेकरवल जाणार नाही. हे जर तणनाशक तुम्हाला अवेलेबल होत असेल तर तुम्ही शंभर टक्के त्याचा वापर करू शकताय. तर तिसरं तणनाशक आहे पेट्रोमॅक्स, जे की विलवूड कंपनी देतं. पहा, विलवूड क्रॉप सायन्स नावाची कंपनी आहे, आमच्या शेजारच्या शेतामध्ये त्याचा वापर झालेला होता. त्याच्यामध्ये फेनॉक्सिफॉफ, क्लोरिमुरॉन इथाईल आणि एमेझाथायपर असं तिन्हीचं टेक्निकल आहे. रिझल्ट चांगला वाटला मला त्याचा, एम ई फॉर्म्युलेशनमध्ये ते येतं. तर फेनॉक्सिफॉफ जे आहे ते तुम्ही विफ सुपर नावानं बाहेरच येत होतो पहा, त्यामध्ये तो टेक्निकल घटक येतो. फेनॉक्सिफॉफ जे की ग गवत वर्गीय तणासाठी काम करतं आणि क्लोरिमिरॉन इथाईल जे की लवाळा वगैरेसाठी काम करतं, जुनं धानुकाचं क्युरिन वगैरे याचं पहा किंवा क्लोबेन याचं डुपॉन्टचं, तो टेक्निकल घटक आहे. आणि एमेझाथायपर हे तिन्हीचं मिक्सिंग असल्यामुळं गोलपानाची गवतवर्गीय आणि लव्हाळावर्गीय तण हे मारण्यासाठी चांगल्या पद्धतीनं काम करतं. याचं प्रमाण चारशे मिली प्रति एकर याप्रमाणे वापरायचं आहे. शंभर ते सव्वाशे लिटर पाणी, दीडशे लिटर पाण्यापर्यंत तुम्ही वापरू शकता. शंभर प्लसच आपल्याला पाणी वापरायचं आहे, शंभर लिटरच्या आतमध्ये पाणी वापरायचं नाही. तर चौथं तणनाशक आहे सदाविराम आणि कवाय सुपर. कवाय सुपर सत्तर टक्केमध्ये इमेझाथायपर येतो डब्ल्यू जी फॉर्म्युलेशनमध्ये. टेन पर्सेंट म्हणजे की तुम्ही साकुरा वगैरे नावानं ओळखता ते येतं. दहा टक्क्यामध्ये टेक्निकल घटक असल्यामुळे ते गवतवर्गीय तणावर चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून देतं. आणि सत्तर टक्क्यामधलं जे इमेझाथायपर आहे त्याचे पण रिझल्ट खूप सुंदर आहेत. डब्ल्यू डीचे फॉर्म्युला आहे, कारण रेग्युलर जे इमेझाथायपर आपण वापरतो त्याच्यामध्ये पर्सेंटेज दहा टक्के असतं, तीन टक्के असतं, आठ टक्के असतं, दहाच्या आतमध्येच आहे सरासरी. तर हे सत्तर टक्के असल्यामुळे ह्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळून जातात. खूप कंपन्याचा हा टेक्निकल घटक येतोय, जसं तुम्ही अवेलेबल होईल त्याप्रमाणे ते वापरू शकताय. तर वापरण्याचं प्रमाण एमेझाथायपर सत्तर टक्के म्हणजे की कवाय सुपर म्हणतो त्याचं प्रमाण पन्नास ग्राम आणि क्विझोलोफॉप अडीचशे मिली प्रति एकर या हिशोबाप्रमाणे प्रमाण आपल्याला वापरायचं आहे. एकरी पाणी शंभर ते दीडशे लिटर याप्रमाणे आपल्याला घ्यायचं आहे. तर पाचवं तणनाशक आहे ओडिसी, जी की बी एस एफ कंपनी तुम्ही ओळखता. त्याच्यामध्ये एमॅक्झॉन आणि एम एच टायपर असं तिन्हीचं टेक्निकल घटक आहे. पस्तीस पस्तीस टक्के दोन्हीचा घटक येतो आणि डब्ल्यू जी फॉर्म्युला आहे. त्याचं प्रमाण चाळीस ग्राम प्रति एकर याप्रमाणे. म्हणजे हे ग लवाळा, गवतवर्गीय तण, गोलपानाची तण आणि जे काय आपला इचका कॅना वगैरे राहतो त्याच्यावर चांगल्या प्रकारे आपल्याला रिझल्ट मिळून देतं. फक्त याचा एक प्रॉब्लेम असा आहे की थोडासा जर डोस ओव्हरडोस झाला आणि पाणी जर कमान कमी प्रमाणात वापरण्यात आलं तर पिकावर ते झटका दाखवते, सोयाबीन पिवळच पडायला चालू होते. त्याच्यामुळे आपल्याला ह्याचं पाण्याचं प्रमाण व्यवस्थित वापरून तुम्ही ओडीसीचा वापर करू शकता. टेक्निकल घटक हा अदर कंपनीचा सध्या यायला चालू आहे आणि एकरी पाण्याचं प्रमाण जर तुम्ही शंभर सव्वाशे लिटर जर घेतलं ते पिकावर कुठला विपरीत करणार परिणाम करणार नाही. ॲक्च्युअली मित्रांनो लक्षात घ्या, तणनाशकाचं प्रमाण हे प्रति एकर प्रमाण असतं. ते प्रतिपंप प्रमाण आजपर्यंत कंपनीनं पण सांगितलं नाही, नियमानं ते सांगता पण आपल्याला येत नाही. प्रतिपंपनुसार ते आपण ॲडजस्टमेंट केलेली असते. प्रति एकर प्रमाण डोस त्या दुकानदाराला विचारून घ्या, तुम्ही टाक्या किती करताय त्याचं गणित लावा आणि ते भागले करून तुम्ही त्या पंपाप्रमाणे नियोजन वापरू शकताय. जेवढं जास्त पाणी तुम्ही वापरताल, कारण पाणी आपल्याला काय विकत आणायचं नाही, जेवढं जास्त पाणी तुम्ही वापरताल तेवढं पिकावर इफेक्ट करणार नाही, त्याचे रिझल्ट आपल्याला चांगले मिळतील. दुसरी गोष्ट फवारणीची वेळ. फवारणी करताना काय करतात, एकदम संध्याकाळच्या वेळेस करणं किंवा पावसाचा आकार बघून नाही करणं, ह्या गोष्टी जरा थोड्याशा गोळख होतात, रिझल्ट आपल्याला पाहिजे असे मिळत नाहीत. कमीत कमी दोन ते तीन घंटे पाऊस फवारणी केल्यानंतर यायला नाही पाहिजे. ह्या हिशोबाने आपल्याला नियोजन धरून फवारणी करायची आहे. विनाकारण घाई गडबड करून औषधाची काही किंमत कमी नाहीत, कमीत कमी हजार रुपये प्रति एकर याप्रमाणे औषधाचे डोस सध्या सरासरी पडत आहेत. मग औषध वाया घालवण्यात आणि पिकावर त्याचा विपरीत परिणाम करण्यात आणि तण नाही मारण्यामध्ये जर आपलं विनाकारण जर वेळ वायाला गेला, एक तर पैसा पण जाणार आहे, वेळ पण जाणार आहे आणि ते तणाचं नियंत्रण पण व्यवस्थित होणार नाही. त्यामुळं काळजीपूर्वक ते नियोजन करून आपल्याला औषधाची फवारणी करायची असते. दुसरी गोष्ट याच्यामध्ये पाणी व्यवस्थित वापरत नाहीत. पाणी व्यवस्थित वापरत नाहीत म्हणजे बोरचं पाणी असतं किंवा गढूळ पाणी असतं, साचलेलं पाणी कुठलं तरी असतं. त्याच्यामध्ये कसं आहे, आपण जर पी एच बॅलेन्सर जे काय डेकोरस वगैरे मिळतो किंवा पी एच ट्युनर नावानं मिळतो किंवा सरळ सरळ सायट्रिक ॲसिड जर तुम्ही पाण्यामध्ये मिक्स केलं किंवा स्वस्तातले मस्त आपल्या घरगुती लिंबू अवेलेबल असतात, प्रति पंपाला जर एक लिंबू पिळून आपण औषधाचा वापर केला तर रिझल्ट आपल्याला ते चांगले मिळून जातात. पाण्याचा पी एच बॅलन्स झाल्याशिवाय औषधाला काम करता येत नाही, कारण औषध जर हाय पी एच असलेल्या पाण्यामध्ये जर पडलं, औषध आपण त्यामध्ये टाकलं तर पी औषध डायरेक्ट न्यूट्रल होतं, पाहिजे आपल्याला असे रिझल्ट मिळत नाहीत. विनाकारण आपले पैसे वायाला जातात, वेळ पण वायाला जातो. आणि महत्त्वाचं बरेच जण काय करतात की ओव्हरडोस वापरतात. ओव्हरडोस वापरणं म्हणजे जे कंपनीनं प्रमाण सुचवले त्याप्रमाणे घ्यायचं नाही, जास्तीचे डोस वापर वापरायचे. समजा गहू थोडंसं मोठं झालं आहे म्हणून हाय डोस टाका, पण ह्याचा पिकावर विपरीत परिणाम मित्रांनो होत असतो. तुम्ही करून पहा, एखाद्या क्षेत्रामध्ये थोडंसं ट्रायल घेऊन पाहायची. सोयाबीनवर नक्कीच शंभर टक्के इफेक्ट पडतोय. वाढीमध्ये आपल्याला अडथळे यायला चालू होतात, जे की फुटवा वगैरे जे काही गोष्टी व्हायच्या त्याच्यामध्ये अडचणी यायला चालू होतात. आणि तीस दिवसाच्या पुढे आपल्याला तणनाशक वापरायचं नाही. त्याचं कारण असं आहे की सोयाबीन हे सिंगल फुलधारणा करणारं पीक आहे, म्हणजे एका वेळेस वेळेस पूर्ण फुलधारणा सोयाबीनला असते, रिपीट रिपीट ते फुलधारणा करत नाही. एकदा जर टायमिंगच्या पुढे निघून गेलं आणि तुम्ही जर औषध फवारणी केली आणि फुलावर त्याचा काही परिणाम झाला तर डबल फुलधारणा होण्यामध्ये त्याचे अडथळे खूप येतात. त्याच्यामुळे आपल्याला औषधाची फवारणी तीस दिवसाच्या आतमध्ये सर्व गोष्टीचं व्यवस्थित नियोजन करून नियमाप्रमाणे आपण काळजी घेऊन जर फवारणी केली तर ते पिकावर पण इफेक्ट करणार नाही, तण पण जास्त दिवस उगवू देणार नाही आणि नक्कीच आपला उत्पादन वाढीमध्ये त्याचा चांगला हातभार लागेल. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना शेअर करा. जे मित्र आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी माझ्या या बाजूला शेतीचा डॉक्टर नाव लोगो येत आहे, त्या लोगो क्लिक करून तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब करू शकता. अशी शेतीविषयक माहिती आपल्या चॅनलवर मिळू शकता. धन्यवाद.